नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर आज मी तुम्हाला प्लाझो पॅन्टची कटिंग आणि स्टिचिंग शिकवणार आहे. तर बघा, आता 5 ते 7च्या बॅचच्या मुलींना यायला टाईम आहे, अजून 1 तास आहे. तर चला यावेळेमध्ये मी तुम्हाला प्लाझो पॅन्टची कटिंग अँड स्टिचिंग शिकवते. तर सकाळपासून बघा, मी हा एक प्रिन्स कट शिवला, तो मागच्या हुकाचा शिवला. त्याच्यानंतर हा जो आहे प्रिन्स कट तो पुढच्या हुकाचा शिवला आणि हा माझा कटोरी ब्लाऊज झाला. तर 12 ते 2ची बॅचही आपली झालेली आहे. तर थोडा वेळ आहे, तर चला म्हटलं आज शॉपमध्येच प्लाझो पॅन्टची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला शिकवते. तर हा बघा, हा आपल्याकडचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे, तर खूप स्मूथ आणि सुंदर आहे. तर म्हटलं याचीही प्लाझो पॅन्ट खूप छान दिसेल. तर मी ह्या फॅब्रिकमधूनच हा कपडा 2.25 मीटर काढलेला आहे. आता हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे, त्याच्यामुळे 2.25 घेतला. जर तुमच्याकडे कपडा अवेलेबल असेल तो 2 मीटरचा असला तरी चालेल. तर आपण प्लाझो पॅन्टची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची हे मी तुम्हाला आत्ता शिकवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे. तुम्ही जास्तीत जास्त अर्धा तासात ही पॅन्ट तयार करून वेअर पण करणार. तर बघा, आपल्याला प्लाझो पॅन्ट कटिंग करण्यासाठी कोणकोणती मापे लागत आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले आपल्याला पूर्ण उंची घ्यायची, त्याच्यानंतर कंबर घेर, सीट घेर आणि बॉटम हे मापे आपल्याला प्लाझो पॅन्टसाठी घ्यावे लागतात. तर हे मापं मी घेतलेले आहे ते आहे पूर्ण उंची 37, कंबर घेर 32 आणि सीट घेर 40, बॉटम आहे 24चा. तुमचं जे पण माप असेल त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात. फक्त मी जिकडे किती माप घ्यायचं, कुठे वाढवायचं ते तुम्ही नक्कीच लक्ष देऊन बघा, जेणेकरून तुमची पॅन्ट चुकणार नाही. तर आता मी तुम्हाला छोटंसं पेपर कटिंग दाखवते, त्या पद्धतीने आपण कपड्यावर कट करणार आहोत. तर समजा हे आपलं 2.25 मीटर कपडा आहे, तुमचं 2 मीटर असलं तरी चालेल. त्याला एकदा फोल्ड करायचं, त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला फोल्ड करायचं, म्हणजे असं दोनदा फोल्ड केल्यानंतर जॉईंटचा भाग बघा हा आहे आणि हे सुट्टे 4 पदरी भाग झाले. हा जरी जॉईंट असेल तर हे 4 पदर झाले, बरोबर. तर सगळ्यात पहिले वरतून आपल्याला 2 इंच इलेस्टिक किंवा नळसाठी सोडून द्यायचे ह्या मापापासून. त्यानंतर आपल्याला पूर्ण उंची घ्यायची, जी आपली 37 आहे, तर आपण ही पूर्ण उंची 37 घेतली आणि खाली बॉटम फोल्ड करण्यासाठी हे आपल्याला 2 इंच फॅब्रिक हवं असतं, तर आपण हे 2 इंचाचं फॅब्रिक वाढवलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर आपल्याला आता आडवा फॅब्रिक किती घ्यायचं ते तुम्ही लक्षात घ्या. आपला सीट घेर जे आहे त्याचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा, की जो आपला चौथा भाग आला 10. आता तुम्हाला लूज किती हवी आहे त्यानुसार तुम्ही लूजिंग ठेवू शकतात, पण त्याला 3 ते 4 इंच लूजिंग लागत असते. तर मी 4 इंच एक्स्ट्रा लूजिंगसाठी कपडा ठेवत आहे.
तो टोटल माप आपलं झालं हे 14चं. ओके, त्यानंतर आपल्याला किस्तक उंची म्हणजे मी आणि उंची किती घ्यायची तेही तुम्हाला सांगते. तर बघा ह्या 4 इंचापासून म्हणजे इकडून आपल्याला सीट घेरचा पुन्हा चौथा भाग घ्यायचा आणि 2 इंच एक्स्ट्राचं वाढवायचं, म्हणजे सीट घेरचा चौथा भाग आला 10, त्याच्यात पुन्हा 2 इंच वाढवले, म्हणजे टोटल उंची 12ची झाली. आणि यानंतर पुढे आपल्याला पुन्हा 2 इंच जे आकार बनवण्यासाठी वाढवायचे असते. आता हा 2 इंच पुन्हा वाढवून आपण इकडे हा जे आकार बनवून घेतला. हे झालं आपलं किस्तचं माप. ओके, त्यानंतर आपल्याला बॉटम घ्यायचा. आता बॉटम आहे आपला 24, 24चा अर्धा केला 12वर माप घेऊया आणि 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्जिनसाठी कपडा हवा असतो. तर हे 2 इंचापासून आणि हे एक्स्ट्राचे 2 इंचाला आपल्या क्रॉसमध्ये एक रेष मारायची. तर खूपच सोपी पद्धत मी तुम्हाला प्लाझोची सांगितली. आता ती आपण कट करून घेऊया. आता हे वरतीपर्यंत कट करायचं. तर बघा खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला ही छोटीशी कटिंग दाखवली. आता सेम आपण ही फॅब्रिकवरही कट करू. असेच मापा घ्यायचे. तुमचे जे पण माप असेल सीट घेरचा त्याचा चौथा भाग घेऊन तुम्ही 4 इंच लुझिंग ठेवू शकतात. उभं किस्तक उंचीसाठी हे आपल्याला सीट घेरचा चौथा भाग घ्यायचा, 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आणि जे आकार बनवण्यासाठी हे पुढे 2 इंच वाढवायचे. आणि बॉटम आपल्याला जो पण तुम्हाला बॉटम आवडत असेल 24-26चा घ्यायचा, त्याचा अर्धा आपल्याला घ्यायचा. तर 12 आला, 2 इंच लुझिंग ठेवला. आता आपण फॅब्रिकवर ड्रॉ करू आणि कटिंग करू. तर बघा हे फॅब्रिक मी फोल्ड करून ठेवले. जॉईंटचा पार्ट मी आपल्याकडे ठेवला आणि ओपन चारही पार्ट मी समोरच्या बाजूने ठेवले. ओके, तुम्हीही ओपन जे पार्ट आहे घडी केल्यानंतर समोरच्या बाजूने ठेवा आणि अशी उभी लाईन करून तो कपडा फॅब्रिक ठेवत चला. आता वरच्या बाजूने आपल्याला काय करायचं आहे, सांगितल्याप्रमाणे 2 इंच आपल्याला इलेस्टिक किंवा बेल्टसाठी सोडायचं आहे. तर मी वरच्या साईडने बघा 2 इंच इलेस्टिक किंवा नॉटसाठी सोडत आहे. तर आपण ही सरळ लाईन आखून घेतली इलेस्टिक किंवा नॉटसाठी. त्यानंतर आपल्याला खालून पूर्ण उंची घ्यायची आहे. तर या साईडने बघा ते 2 इंच सोडल्यानंतर मी पूर्ण उंची घेत आहे की आपली 37 उंच आहे, टेबल छोटा आहे तर मी कपडा तिकडं सरकून घेते. तर आपली 37चं माप बघा इकडे आलं. ही लाईन आपण ड्रॉ करून घेऊया. तुम्ही पट्टीच्या साहाय्याने सरळ अशी रेष आखून घ्या पूर्ण उंचीची. त्यानंतर आपल्याला बॉटम फोल्ड करण्यासाठी ही 2 इंचाचा फॅब्रिक लागेल, तर आपण तोही 2 इंचाचा एक्स्ट्राचा मार्जिन खालून वाढवून घेऊया.
ओके, आता आपण खालची साईड घेतली तर आपण खालच्या साईडवर लगेच आपण बॉटम आखून घेऊया. आता आपला बॉटम आहे कितीचा? बॉटम आहे 24चा, तर आपण त्याचा अर्धा भाग घेऊया 12. तर ह्या दोन्ही साईडवर आपण 12चे एक निशाण मारूया आणि 2 इंच आपल्याला मार्जिनसाठी कपडा ठेवूया. आता ह्या साईडने आपण काय करूया, वरच्या साईडने सीट घेरचा चौथा भाग घेऊया. सीट घेरचा चौथा भाग आला आपला 10, त्यात आपण 4 इंच लुजिंग ठेवला, 14 झाला. आता ह्याही साईडने आपल्याला सीट घेरचा चौथा भाग प्लस 2 इंच घ्यायचा आहे. ओके, ही सरळ लाईन आपण मारून घेऊया. त्यानंतर आपल्याला 2 इंच जे आकार बनवण्यासाठी घ्यायचं आणि इकडे जे आकार बनवायचा. आता वरचे मापा आपण कसे घेतले हे नक्कीच समजलेलं असणार. तुम्ही इकडे 3 इंचही ठेवू शकतात, पण मला थोडीशी लूजच प्लाझो पॅन्ट आवडते. आता आपण हा जो पॉईंट आहे जे आकाराचा, त्या खालच्या पॉईंटला आपण तिरपी रेषेने जॉईन करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही खूप सिंपलमध्ये ही प्लाझो पॅन्टची कटिंग मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला बॉटम कमी जास्त करायचा असेल तो तुम्ही करू शकतात. आणि जो मार्जिनचा कपडा मी तुम्हाला इकडे सीट घेरचा चौथा भाग घेऊन 4 इंच घ्यायला लावले, तर तुम्ही 3 इंचही लुजिंग घेऊ शकतात. ओके, आता आपण कट करून घेऊया. कटिंग करताना बघा, हा जो 2 इंचाचा आपण सोडलेला होता तोही पार्ट आपल्याला घ्यायचा आहे. अगोदर आपण जे आकार कट करून घेऊया, त्यानंतर आपण ही क्रॉसवाली रेष कट करून घेऊया आणि खालची साईड आपण ही कट करून घेऊया. तर सगळ्यांना पटकन समजेल, थोडी डीपमध्ये सुद्धा मी सांगितली, तर खूप सोपी पद्धत सांगितली, तर नक्कीच तुम्हाला ही पद्धत समजलेली असणार. आता आपण शिवायची कशी प्लाझो पॅन्ट तेही बघूया. हा जॉईंट आपण कट करणार. तर बघा, हे आपले प्लाझो पॅन्टची कटिंग झालेली आहे. आता शिवायची कशी तेही तुम्हाला मी सोप्या सोपी सांगते. चला तर आपण आता शिवायला सुरुवात करूया. तर बघा, हे दोन पाय आपले वेगवेगळे झालेले, म्हणजे हे फॅब्रिक दोन वेगवेगळे झालेले बघा. आता हे जे आकार समोरासमोर मी ठेवले, हा एक वेगळा पाय झाला, हा एक दुसरा पाय झाला. आता हे जे आकार समोर समोर ठेवल्यानंतर हा पाट आपल्याला असा ठेवायचा. आता ही सरळ बाजू बघायची. आता ह्या सरळ बाजूवर हा जो फॅब्रिक आहे ही सरळ बाजू आपण त्याच्यावर ठेवायची. म्हणजे असे एकावर एक फॅब्रिक आपण ठेवले तर एक जे आकार बघा या साईडने आला. ओके, आणि दुसरा जे आकार दोन्ही पायाचे दुसरा जे आकार या बाजूने आला. तर आता सगळ्यात पहिले आपल्याला हे जे आकार अर्धा ते 1-1 इंचावर शिवून घ्यायचे. मी 1-1 इंचावर शिवणार, कारण की कपडा चांगला म्हणजे शिलाई चांगली टिकल्या जाते. तर 1-1 इंचावर आपण हा शिलाई शिवून घेऊया दोन्ही साईडचे जे आकार.
डबल शिलाईने आपण तो शिवून घेऊया. आता याही साईडचे जे आकार आपण शिवून घेऊया. डबल शिलाई मारते. बघा दोन्ही साईडचे जे आकार हे पण शिवले अर्धा ते 1-1 इंचावर बघू शकतात. आता आपण बघा हे दोन एकसारखे असे केल्यावर सेम असा जे आकार आपला दिसणार, बरोबर. आता हे जे आहे हा झाला आपला कमरेकडचा भाग आणि हा आपला खालच्या मियानीकडचा भाग. आता खालचा जो बॉटम आहे आपण बॉटमची साईड खालची अगोदर बघा ही ते आपण 1 इंच फोल्ड करून घेऊया. अशी ही खालची बॉटमच्या साईडने 1-1 इंचावर अशा फोल्ड करून घेऊया, जेणेकरून 2 इंचाचा आपला फॅब्रिक फोल्ड होईल. दोन्ही साईडचे आपण पायाचं सेम तसंच करायचं आहे. दुसरा साईडही बॉटमचा आपण फोल्ड करून घेऊया. दोन्ही साईडचे आपण बॉटम फोल्ड केले. आता हा जे आकारापासून आता हे बॉटम पकडायचे खालच्या साईडचे. 2 इंच आपण लूजिंग ठेवली होती. आता इकडेही तुम्हाला बॉटम कमी जास्त करता येतो. जर तुम्हाला वाटते बॉटम खूप मोठा झाला तर एक निशाण मारून घ्यायचं आणि तिकडून शिलाई मारायची. आता आपल्याला 2 इंच आपण एक्स्ट्रा मार्जिन धरलं होतं तर आपण 2 इंचावर एक निशाण मारून बॉटमच्या साईडने बघा हे 2 इंचाचं निशाण मारलं तर आपला प्लाझोचं पॅन्टचं किती होतं 12, बरोबर 12 इंच. जर तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तरीही करू शकतात. आता हे इकडं निशाण मारल्यानंतर हा जो जे आकार आहे आपला शिवलेला वरती, आता याचं काय करायचं, एक साईड ह्या बाजूने घ्यायचं तर एक साईड ह्या बाजूने घ्यायचं. असा आपला हा कपडा मॅनेज झाला पाहिजे, जेणेकरून मध्ये बघा वरती पॅन्ट खेचली जाते, ती खेचणार नाही. तर एक जे आकाराचा हा मधला कपडा एका साईडने, दुसरा कपडा दुसऱ्या साईडने असं ठेवून हा बॉटम आपण घेऊया आणि क्रॉसमध्ये अशी शिलाई मारून पुन्हा ह्या साईडने ह्या बॉटमकडे आणूया. तिकडेही 2 इंच कपडा कमी करून घेऊया. ओके, तर हा ज्या आकारापाशी आपल्याला 1 इंचावर निशाण ठेवून असे क्रॉसमध्ये पूर्ण दोन्ही पाय खालचे जोडायचे. तर बघा मी दोन्ही बॉटम शिवून घेतले. आता पुन्हा आपण फिटिंगची शिलाई एकदा डबल शिलाई मारून घेऊया.
एक्स्ट्राचा आपण थोडासा कपडा कट करून घेऊया. आता हा जे आकार बनला आहे त्या साईडने आपण थोडेसे कट मारायचे शिलाईच्या आतमधून, जेणेकरून कपडा आपला वरती असा घातल्यानंतर वरती खेचणार नाही. आता खूप सोपी आपली प्लाझो झालेली आहे. आता आपण वरती बेल्ट कसा लावायचा, इलेस्टिक कसं लावायचं ते बघूया. प्लाझो पॅन्ट ही जेवढी लूज असेल ना तेवढी ती सुंदर दिसते. क्रॉसमध्ये गेलेला आपण कपडा थोडासा कट करून घेतला आहे. आता ही वरचा जो साईड आहे आपली बेल्टची, तर सगळ्यात पहिले आपल्याला अर्धा इंचावर शिलाई मारायची अशी. हा सगळं राऊंड आपण शिवून घेऊया. आता हा जॉईंटचा आतमधला कपडा आपण थोडासा कट करून घेत चालू, जेणेकरून इलेस्टिक जेव्हा टाकत असतो त्यावेळेस ते मध्ये गुंतत नाही. बघा मी हा पूर्ण राऊंड वरचा बेल्टकडचा फोल्ड करून घेतला आहे. आता आपल्याला पुन्हा 1.5 इंच, 1.25 ते 1.5 इंच फॅब्रिक आपल्याला फोल्ड करायचं. आपलं इलेस्टिक किती इंचाचं आहे तुम्ही एकदा चेक करू शकतात आणि इलेस्टिक जेवढं जाईल तेवढं आपल्याला हा फोल्ड करायचा. तर मी बघा किती इंचाचा फोल्ड करते. 1.25 इंचाचा फोल्ड करून मी पुन्हा हा राऊंड शिवून घेणार आणि पूर्ण शिवत शिवत आल्यानंतर ह्या साईडने इकडं थोडासा 1 ते 1.5 इंचा हा जो जॉईंट आहे ओपन ठेवणार, त्याच्यामध्ये आपल्याला इलेस्टिक टाकायचे असते. आता हा राऊंड फिरत असेल तर तुम्ही थोड्याशा चुन्या पण त्याच्यात टाकू शकतात, जेणेकरून आपला राऊंड असा म्हणजे वरचा जो राऊंड आहे तो फिरणार नाही आणि व्यवस्थित आपली इलेस्टिकची फिनिशिंग येईल. अशा चुन्या चुन्या टाकत चालले आता, कारण की कपडा फिरायला लागला होता. आणि जर आपण अशा चुन्या टाकल्या नाही तर बघा हा जो जॉईंट आहे आपला तो ह्या ह्या साईडने जाईल आणि पूर्ण कपडा असा फिरेल. तर हा तसा होऊ नये म्हणून मी छोट्याशा चुना मारला आणि हा फोल्ड आपला बरोबर तिथंच येऊन थांबतो, जेणेकरून हा राऊंड फिरत नाही. तर ही पण खूप म्हणजे टेक्निकच आहे, जर कोणाला समजत नसेल तर तुम्ही नक्कीच असं टेक्निक यूज करा. थोडासा जो फोल्ड आहे सोडलेला आहे, आपण इलेस्टिक त्याच्या आतमध्ये टाकणार आहोत म्हणून एवढा कपडा मी सोडला. तर आपली ही जी पट्टी आहे बघा बिलकुल फिरलेली नाही आणि व्यवस्थित आपला हा राऊंड शेप वरचा बनलेला आहे. टाकूया. जर तुमचा कपडा फिरत असेल थोडाफार तर तुम्ही नक्कीच जे थोड्याशा मी चुन्या घ्यायला लावल्या आतमध्ये तशा घेत चला, ती फिनिशिंग आतमधूनच जाणार आणि व्यवस्थित असं आपलं दिसणार. तर आपण इलेस्टिक घेऊया. आता आपला कंबर घेर किती आहे 32चा, तर 32 म्हटल्यावर सगळ्यात पहिले आपण फोल्ड करूया 32चा, म्हणजे 32 इंच आपण इलेस्टिक घेऊया.
तर किती घ्यायचं कसं घ्यायचं तेही सांगते. जर आपल्या कमरेची फिटिंग 32ची असेल तर आपण 2 इंच कमी कटिंग करायचं इलेस्टिक आणि शिवताना 1 इंच दाबायचं, म्हणजे आपलं इलेस्टिक 3 इंचानी कमी झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपण ते शिवायचं असतं. आता हे इलेस्टिक आपण एक टाचन पिनाच्या मार्फत त्याच्यामध्ये टाकूया. याने हे इलेस्टिक याच्यामध्ये टाकणार आहे. तर इलेस्टिक किती घेतला ते तुम्हाला नक्कीच समजलेलं असणार. पूर्ण राऊंडमध्ये आपण हे इलेस्टिक टाकूया. तर बघा मी हे इलेस्टिक पूर्ण त्याच्यामध्ये टाकलं आणि बाहेर काढलं. तुम्ही इलेस्टिक नीट बघून घ्या, इलेस्टिक फिरला तर नाही ना, जर फिरला असेल तर ते व्यवस्थित करून घ्या. आता आपण हे एकावर एक असं ठेवून 1 इंचावर अशी शिलाई मारून घेऊया. इलेस्टिक लॉक करून घेत चला. आता आपण हा थोडासा कट करून घेऊ. आता इलेस्टिक आपण व्यवस्थित गोल त्याच्यामध्ये फिरवून घेऊया. सगळा कपडा असा आपला व्यवस्थित मॅनेज करायचा. तर बघा आपला इलेस्टिक आता हा जो कपडा म्हणजे शिलाई आपण ठेवलेली होती थोडीशी ओपन, पहिले ती शिवून घ्यायची. तर बघा मी तो जॉईंट पण करून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, हा जो जे आकार आहे जे आकारवर ठेवूया व्यवस्थित. कपडा व्यवस्थित सगळीकडून मॅनेज करायचा, चारही पदर आपले व्यवस्थित आले पाहिजे. हां बघा आता ही साईडही मी व्यवस्थित चेक केली, एकसारखे चारही भाग आपले आले. आता हा जे आकाराच्या सेंटरला आपल्याला इकडे शिलाई मारायची, इकडे शिलाई मारायची, याचाही सेंटर घेऊन शिलाई मारायची उभी, इकडे ही लॉक करायची. असे आपण 4 लॉक करून घेऊया. याने काय होतं, एकाच साईडला आपला कपडा जात नाही, इलेस्टिक इकडे तिकडे फिरत नाही आणि म्हणजे पूर्ण राऊंडमध्ये आपला कपडा व्यवस्थित परत म्हणजे राहतो आणि आपली पॅन्टही फिरत नाही. तर बघा हे सगळं एकसारखं मॅनेज केल्यावर मी पुन्हा इकडेही ती शिलाई देत आहे उभी.
आपण हे चारी साईड लॉक केली. आता एक एक साईड आपल्याला पकडायची, म्हणजे बघा हा जे आकार आणि इकडे आपण सेंटर दिलेली शिलाई असं धरायचं आणि असं ताणून ही मधली शिलाई आपल्याला मारायची असते. तुम्ही बघू शकतात आपली एकदम रेडीमेड इलेस्टिकसारखं पॅन्ट जी असते त्यासारखीच फिनिशिंग आपल्या इलेस्टिकलाही आलेली आहे आणि आपली सुंदर अशी प्लाझो तयार झालेली आहे. तुम्ही फायनल लुक बघू शकतात. जास्त लूज नाही, जास्त फिटिंग नाही, बॉटमही खूप जास्त मोठा नाही आणि व्यवस्थित आपली अशी ही प्लाझो तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. खूप छान दिसणारी आपली अशी ही प्लाझो तयार झालेली. तर thank you.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.